नमस्ते फ्रेंड्स, आज आपण एक वाटी रव्यापासून मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता बनवतोय. रोज रोज पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर असा हलका फुलका नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. खूपच सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट हा नाश्ता बनवून तयार होतो. घरातीलच साहित्यांमध्ये हा नाश्ता बनवून तयार असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता भन्नाट आणि अनोख्या अशा नाश्ता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. तर त्यामध्ये इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता इथे जाड किंवा बारीक असा कुठलाही रवा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने आपल्याला इथे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तुमच्या घरातील कुठलीही एक वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करायचं आहे. आता एक वाटी पाणी यामध्ये आपण घालून घेतोय. ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने पाव वाटी इथे तेल घालायचं आहे. साधारण दोन ते तीन चमचे हे तेल असेल. कुठल्याही ब्रँडचं कुकिंग ऑइल तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर ज्या वाटीने आपण साहित्य मोजलं त्याच वाटीने इथे अर्धी वाटी दही घालायचं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही इथे एक वाटी ताक घातलं तरी पण चालेल. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे, अगदी याच पद्धतीने परफेक्ट. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकताय, अगदी स्मूथ असं आपलं इथे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता हे सर्व बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. एक्स्ट्राचं पाणी वगैरे लगेच घालायचं नाही, नाहीतर मग हे पातळ होऊन जाईल मिश्रण. एक ते दोन चमचे फक्त या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एवढंच पाणी आपण घालतोय कारण ते पीठ वाया जाऊ नये म्हणून. एक चमचा यामध्ये जिरा घालायचा आहे, पाव ते अर्धा चमचा मीठ घालायचा आहे चवीनुसार. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी घातलेलं आहे आपण थोडंसं, तर ते कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. संपूर्णपणे जिरे या मिश्रणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. थोडीशी अगदी चवीप्रमाणे यामध्ये साखर घालायची आहे. तुम्हाला जर का आवडत नसेल साखर तर नाही घातली तरी चालेल. सुरुवातीला आपण यामध्ये दही घातलेलं आहे आणि साखर घातल्यानंतर आंबट गोड अशी चव मिळून येते, म्हणून इथे मी साखर वापरलेली आहे. साखर पूर्णपणे विरघळून घेण्यासाठी हे बॅटर पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी सारख्याच आकाराच्या चार वाट्या घेतलेल्या आहेत. वाट्यांच्या ऐवजी तुम्ही इथे प्लेट किंवा एखादा भांड्याचा वापर केला तरी पण चालेल. आता या वाट्यांना मी तेलाने मस्त असं ग्रीसिंग करून घेते, म्हणजे जो नाश्ता आपण बनवलेला आहे तो या वाट्यांना चिकटणार नाही. पाव चमचा यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा यामध्ये भरपूर फरक आहे, त्यामुळे लक्षात घेऊनच यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे हलका फुलका असा नाश्ता बनवून तयार होतो आणि जाळीही छान पडते नाश्त्याला, त्यामुळेच यामध्ये आपण सोडाचा वापर केलेला आहे. मिक्स करून झाल्यानंतर या वाट्यांना आपण तेलाने ग्रीसिंग करून घेतलेलं त्या वाट्यांमध्ये हे थोडं थोडंसं बॅटर असं घालून घ्यायचं आहे. पूर्ण वाट्या भरायच्या नाहीत, कारण वर थोडीशी जागा ठेवायची, कारण आपण हा जो नाश्ता बनवणार आहोत ना तर त्याला थोडी फुलण्यासाठी जागा ठेवायची आहे, कारण यामध्ये आपण सोडा घातलेला आहे तर हा नाश्ता नक्कीच छान असा फ्लफी बनवून तयार होणार आहे.
म्हणून एकसारखा या चारही वाट्यांमध्ये मी इथे हा नाश्ता भरून घेते. आता हा जो नाश्ता आहे ना थोडासा अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावरून मी हलकीशी मिरची पावडर घालत आहे. दिसायला तर छान दिसतंच, त्याचबरोबर चवही छान लागते. सजावटीसाठी तुम्ही इथे जिरा पावडर किंवा मिरची पावडर असं कुठल्याही याचा वापर करू शकता किंवा तुम्ही या नाश्त्यावरती भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता, जसं की किसलेलं गाजर किंवा मक्याचे दाणे आहेत, बीट बीटरूट आहे, असं कोबी आहे. तुम्हाला जे भाज्या आवडतील किंवा तुमच्या मुलांना ज्या काही भाज्या आवडत आहेत तर त्या भाज्या तुम्ही यावरनं या पद्धतीने घालू शकता. म्हणजे मुलांनाही दिसायला पण छान दिसतं आणि या गोष्टींसाठी मुलंही आकर्षित होतात. नाश्त्याला किंवा टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून देऊ शकता, कारण अशा गोष्टींसाठी मुलं नेहमीच उत्सुक असतात की आज आईने वेगळं काय बनवलेलं आहे. टिफिनसाठी वगैरे ना मुलं तर असे उत्सुकच असतात की आज वेगळं काय आहे टिफिनला. तर तुम्ही असा नाश्ता अगदी झटपट सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा अगदी झटपट भाज्या इन्क्लूड करून किंवा म्हणजे भाज्यांचा वापर करून पौष्टिक असा नाश्ता तुम्ही मुलांना अगदी बनवून देऊ शकता. खूप कमी वेळामध्ये बनवून तयार होतं, तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघू शकता. पुन्हा यावरून मी मिरची पावडर अशी घालून घेत आहे, म्हणजे दिसायला अगदीच आकर्षक दिसत आहे. इथे एक मी कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये एक ते अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. तुमच्याकडे जर का अशी कढई नसेल तर त्याऐवजी तुम्ही कुकरमध्ये हा नाश्ता वाफवून घेतला तरी पण चालेल. आता ह्या जाळीवरती मी अशा या वाट्या ठेवून घेत आहे. तुम्ही डायरेक्टली कुकरमध्ये अर्धा ग्लास खाली पाणी घालायचं आणि त्यावरून ह्या वाट्या ठेवल्या तरी पण चालेल. आता एक जी वाटी उरलेली आहे ना तर ती मी खाली ठेवत आहे, कारण ह्या प्लेटवर जागा नाही आहे, त्यामुळे मी अशी ह्या कढईमध्ये खाली ही वाटी ठेवून घेते. कुकरमध्ये नाश्ता वाफवताना मात्र लक्षात ठेवायची गोष्ट एकच की झाकणाला शिट्टी लावायची नाही, बिना शिट्टीचाच आपल्याला हा नाश्ता बनव बनवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण ढोकळा किंवा इडली बनवतो ना परफेक्ट अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम खूप फास्ट पण ठेवायची नाही, मीडियम ठेवायची आहे आणि स्लो पण नाही करायची, नाही तर खूप वेळ लागेल. मीडियम गॅस अगदी परफेक्ट आहे. मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता अगदी वाफवून झटपट बनवून तयार होतो. आता पंधरा मिनिटांनंतर इथे टूथपिकच्या एखाद्या काडीने किंवा सुरीने आपल्याला चेक करायचा आहे. टूथपिकची काडी किंवा सुरी जर का क्लिअर निघाली तर समजायचं आहे की हा नाश्ता आपला बनवून तयार झाला आहे. काडी जर का ओलसर निघाली तर समजायचं की पुढे आणखी पाच मिनिटं हा नाश्ता शिजवून द्यायचा आहे. भाज्याही छान वाफवून निघतात, त्यामुळे मस्त असा हा नाश्ता आपला इथे बनवून तयार झालेला आहे. थोडासा थंड होऊ देऊयात आणि त्यानंतर डिमोल्ड करायचा आहे. त्याआधी सुरीने किंवा एखाद्या टूथपिकच्या काडीने या कडा ज्या आहेत ना त्या लूज करून घ्यायच्या, म्हणजे पटकन हा नाश्ता डिमोल्डसुद्धा होतो. तेलाने वाट्या छान ग्रीसिंग करून घेतल्यामुळे नाश्ता अगदी परफेक्ट निघालेला आहे. तुम्ही बघू शकताय मस्तच अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा नाश्ता इथे बनवून तयार झालेला आहे. आता लगेचच पुढची तयारी करूया. आता या नाश्त्याला आणखीन छान चव येण्यासाठी किंवा टेस्ट येण्यासाठी हलकासा आपण हा फ्राय करून घेतोय, नाही घेतला तरी पण चालेल तुमच्या आवडीनुसार. आता इथे मी एका पॅनला तेलाने ग्रीसिंग करून घेतलेला आहे आणि हा जो नाश्ता बनवलेला आहे आपण तो दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे अगदीच कमी गॅसवर.
फ्राय केल्यामुळे छान अशी खरपूस चव या नाश्त्याला येऊन जाते. दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस हा नाश्ता इथे मी भाजूनच घेते. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी, आवडली का? सॉससोबत किंवा एखाद्या खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही हा नाश्ता मुलांना बनवून देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर झटपट आणि अगदी घाईच्या वेळेमध्ये तुम्ही पटकन टिफिनला हा नाश्ता आगळा वेगळा तुम्ही देऊ शकता मुलांना. मुलं पण खुश आणि आई पण खुश, कारण भाज्या तर मुलांच्या पोटामध्ये जाणं हे आईचं मेन हेतू असतो. कारण कुठल्याही प्रकारे का होईना मुलांनी भाज्या ह्या खाल्ल्याच पाहिजेत. टिफिनला काय होतं ना की भाजी बनवा, चपाती बनवा, यामध्ये भरपूर असा वेळ जातो सकाळी सकाळी उठल्यानंतर. तर खूप पटकन होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे सगळ्याच आईंना ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.